Shree sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
की बा अनाम प्रेम पाहिजे तर काय बा तुम्ही तुमचं कार्य काय? तर त्यांचं म्हणणं कार्य काय आपल्या स्वातंत्र्याच्या नंतर झालेल्या घटनेमध्ये 51 क मध्ये लिहिलेले आहे की ती 11 काय बालकलम आहेत ती कर्तव्य आहेत. आम्ही आतापर्यंत स्वातंत्र्य ही सप्त स्वातंत्र्य दिली आहेत, म्हणजे हक्क, भाषणाचा हक्क, राहण्याचा हक्क, व्यापार करण्याचा हक्क, त्याच्यावर हक्क आणि हट्टाबद्दल आपण भांडत असतो. आपण कर्तव्य काय करतो काय? म्हणून ही कर्तव्य हे आमचं कार्यक्रम पत्रिका ही कर्तव्य. आणि हे पैसे बिशी आमच्याकडे नाहीत. तुम्ही ज्यावेळी घरात गेला, घरात कोणाला माणसाने पाणी दिले की ते पाण्याचे पैसे देता का? तसं आमचे लोक हे भाग करतात, काम करतात, त्यावेळी कोणाकडे पैसे घेत नाहीत. त्यामुळे ते हिशेब ठेवणं, खजिनदार, चार्टर्ड अकाउंटंट हे प्रश्नच गेले. त्यामुळे आम्हाला NGO नाही, काही नाही. आणि आमचा ट्रस्ट म्हणजे आमच्या सद्गुरूवर, इथं कोणाचं कमिशन नाही, काही नाही. आणि मग ह्याच्यात आम्हाला काय मिळतं, काय मिळतं हे आम्हाला दिसत नाही. पण जो मनुष्य येतो त्याचं दैवीकरण होतं. म्हणून आमच्या माणसाचं दैवीकरण आणि देवाचं मानवीकरण. म्हणजे राम म्हटला तर राम पूर्वी माणूसच होता, पण ज्यावेळी तो सर खरं बोलायला लागला तेव्हा तो डिव्हाइन झाला. Divination is the human. म्हणून तुम्ही प्रत्येकजण आलाय की तुमचे एक एक गुण घडून पडणार. जसं पांडव लोक गेले हिमालयावर, त्याची एक एक बोटी घडून पडली, तसं तुम्ही एकदा अनामप्रेममध्ये काय सुरुवात केली की तुमचा अहंकार जाणार, तोंडापुरती बोलणं, खोटं बोलणं हे जाणार, आणि तुम्ही त्या मानवस्वरूप पुढे. आणि मग पुढचा जन्म आला तर तो आणखी वाढते. गांधींना तुम्ही बोलता किंवा बुद्धांना बोलता, त्यांचे पूर्वीचे अनेक जन्म झाले.
म्हणून ते गांधी झाले, म्हणून ते बुद्ध झाले, म्हणून हे डिव्हिनेशन is human. आणि आम्ही म्हणते ह्युमनायझेशन डिव्हाइन, म्हणजे देवाचं हे मानवीकरण, हे देव मानवच होते आणि मानवाचं देवीकरण, म्हणून तो मानव देखील देव देव होणार. म्हणून आम्ही लोकांना सांगतो देव हे मानव होतेच आणि तुम्ही मानवाचं देवकरण होणार. म्हणून ते आराम प्रेम कुठेही आणि कुठेही, कोल्हापुरात आहे, सावंतवाडीत आहे, सगळीकडे. आणि हे किती कार्यक्रम, अगदी उदाहरणार्थ म्हणजे अगदी नर्सिसचा कार्यक्रम घ्या. खरं सांगा, आपण डॉक्टरांना जेवढे पैसे देतो त्याच्यामध्ये नर्सिसला देतो का? विचार करा. आणि आपण जन्माला आल्यावर तीच बिचारी आपल्या हातात घेते आणि तिच्या अंगावर आपण लघवी करतो. मृत्यूसमय झाल्यावर तिच्या अंगावर आपण, तीच आमच्या अंगावर हे टाकते, पण तिला आपण काय देतो? म्हणून आमचे लोक दिवाळी नवरात्रीत इतका मोठे प्रकार जातात कोल्हापूरच्या अंबाबाईला देवाला, कुठे कुठे देवीला, अरे आरत्या काय काय काय, प्रसाद काय काय काय, पण घरच्या काही बाईला, घरच्या राष्ट्रातल्या स्त्रियाला आहे काय सुरक्षा तरी आहे का? म्हणून गांधीजी म्हणतात की तुम्ही सुरक्षा करून मारामारी करायला पाहिजे असं नाही, प्रेमभाव ठेवा. प्रेमभाव ठेवला कळणारच कळणारच. प्रेमभाव जागृत करायला पाहिजे. आणि हे देखील कुठली, म्हणून पूर्वी काय करत, लहान मुलीलाच अगदी सगळ्या लोकांनी देवी मानावी असं चालत तसे. म्हणून मग ते माणसातल्या वृत्ती कमी कमी होत चालल्या. माणसातल्या घाणेरड्या वृत्ती कमी कमी करायला पाहिजे. म्हणजे स्तोत्र वाचन, सदरू हे पाहिजे. नाही तर सकाळी उठलं, उत्तेजक काही ते खाल्लं, हे खाल्लं, हे असे बलात्कार वगैरे चालणारच, त्याला इलाज नाही. म्हणून दादा कलियुगातील उपाय एकच आहे सुखशांतीचा, ही सद्गुरुभक्तीचा. ही आता अनामप्रेमचे कार्यक्रम असे आहेत की ते म्हणजे सांगायला आमचं म्हणजे प्रत्येक क्षण हा अनाम, प्रत्येक क्षणाक्षणात तुम्ही प्रेम शिंपा. आमचे लोक त्या दिवशी काश्मीरला गेले होते आणि काश्मीरला जर त्या लोकांमध्ये मारामारी, तिथं 144 कलम पुस्तक पुकारले, पण त्या लोकांनी आता परत आम्हाला लागेल की आम्ही तुमचे कार्यक्रम करणार, अनामप्रेमचे कार्यक्रम करणार. त्याला काय म्हणायचं? आणि आपल्याला कार्यक्रम पत्रिके म्हणजे ह्याच्यात 51 दिलं आहे की देशात सगळे एक इंटिग्रिटी एकत्र कशी होईल बघायचं. कारण आता काही कार्यक्रम झाला की फक्त मुंबई पुणे झालं की आपण त्याला ऑल इंडिया नाव देतो. आसामचे कधी लोक येतात का? अंदमानचे लोक कधी येतात का? पण आपल्या कार्यक्रमाला आसामचे अंदमानचे लोक आलेले. अखिल भारतीय खरोखर माझं आता एवढंच नाही, पुढे तुम्ही गेलात तर तुम्ही जगातले लोक तुमच्याकडे येणार. लक्षात ठेवा, दादांचं वाक्य आहे, तुझा भक्त देवाधिकाहूनही मोठा आणि तुमच्या भक्ताकडनं कार्य करत होणार आहेत. आमचे ते एक भक्ती, तिचे नाव घ्यायचं म्हणजे चुकीचं आहे म्हणून मी घेतोच. वेड्यांची मुलगी, हिजड्यांचा प्रश्न जो आंबेडकरांनी सोडवला नाही, जो गांधींनी केला नाही, राजा राममोहन रायनं केलं नाही, तो त्या मुलीने सोडवला आणि कुठे नाव न घेता. तसंच तुझ्या सगळ्यांचं होणार आहे. किती जायचे तुम्ही आता हे मुख्यांचा प्रश्न घेतात तुम्ही, किती आता कारणी बंगाली मराठी यांचे भांडण होतं, तिथं जाऊन आमचे नाईक तिथे गेले, त्यांनी भांडण मिटवली कितीतरी. आणि हे तुमच्या हातनं होणार आहे आणि प्रत्येक क्षणी होणार आहे. असं नाही की त्या सणाच्या दिवशी तुमची दिवाळी, आमची दिवाळी प्रत्येक दिवशी आहे. आणि हे पुढे पुढे तुम्हाला सुचणार हे कसे कार्यक्रम आहेत. आणि इथं कोणाची जाहिरात नाही, वर्तमानपत्रात की आम्ही आहेत, हा मोठा आहे, कोणी नाही. आणि ह्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे, अनामप्रेमच्या आता लोकांना पुष्कळ असं असं आम्ही तुम्हाला सांगतोय की हा अमक्याचा कार्यक्रम, तो तमक्याचा कार्यक्रम, सगळे तुमचेच आहेत. आणि मी बघतो जे काही कार्यक्रमात लक्ष घालणारे लोक आहेत ते ऐन वेळेला मुद्दाम, ऐन वेळेला नाही, पुष्कळ वेळेला स्टेजवर येतच नाहीत, बाजूलाच राहतात. हेच खरं मोठं आहे. आणि यावेळी तुम्हाला सगळ्या अनामप्रेमवाल्यांना मला सांगायचं आहे की हे मनात शुद्ध विचार करू नका. हा सावंतवाडीचा कार्यक्रमाचा कार्यक्रम, हा कोल्हापूरकरांचा कार्यक्रम, हा अमक्यांचा कार्यक्रम, हा सगळ्यांचा कार्यक्रम, सगळ्यांचा कार्यक्रम. आणि आता मला एक खरंच सांगतो, आता ह्याच्या क्षणापूर्वी माणूस एक म्हणत होता की हे बघा, मी सगळं जाणतो, NGOs कार्यक्रम करतात, संस्था बरेच कार्यक्रम करतात, पण तुमचे मुंबई हे लोक, अनामप्रेमचे लोक प्रत्येकजण कामात आहे, कोणतरी सरकारी कामात आहे, कोणाचं तरी पोट जाण्याकरता हे करतोय, ह्यांना वेळ कुठले मिळतो? ते म्हटलं आम्ही म्हटलं परमेश्वर. बरं, आमची मागणी कुठे पावत्या बिवत्या कुठंच काहीच नाही, कुठे काळं धनही नाही. ते कसे पैसे तुम्ही सद्गुरूंना विचारा. आणि हे तुम्हाला ज्यावेळी तुम्ही सद्गुरूंचं नाव कोण घ्याल त्यावेळी तुम्हाला यश येणार. मला हा परवाच्या दिवशी अनुभव आहे. मुख्य लोकांचा कार्यक्रम करायचं ठरवलं, आता कुठं काही कोणाला माहीत नाही. एकाने सांगितलं रायपूरला करा, झालं. आता काय रायपूरला कोण ओळख? एका बाईनं त्या तिचा कोणते नातेवाईक, तो रायपूरला गव्हर्नर, तिने सगळं आम्हाला न कळत सांगितलं. तर रायपूरच्या गव्हर्नरने आम्हाला बोलवलं आणि तिथे यांचा इतका मान झाला की विचारू नका. गव्हर्नरला कडे जायला टाय बी लागतो, हे विचार साध्या पॅन्टीत गेलेले, काय कसं होईल, सगळ्याला आश्चर्यच वाटलं. आता त्याचा एक परिणाम झाला की काय मला माहीत नाही. ते भेटून झाले की त्या विचार गव्हर्नरने राजीनामा दिला आणि कुठे गेला ते त्यांचं ठरलेलं. पण हे होतं. काश्मीरात कार्यक्रम झाला, काश्मीरात लोक कसे वागते, काय वागते, तुमच्या बाजूने सद्गुरू आहेत. मी ह्या देहाला म्हणून देऊ नका, तुम्ही स्तोत्र असतं की तुम्हाला यश चहू बाजूने धाव फिरत राहा. हे दादाजी मला सांगितलंय, तुम्ही सद्गुरूची करा, जग तुमच्या पाठीमागे येईल, तुम्ही कुठे जाण्याचे कारणच नाही.
हे अनाम प्रेम आहे. आणि हे अनाम प्रेम म्हणजे काय, ही खरी सेवा आहे. त्यामुळे माझे पैसे जातील, नका नका देऊ, पण ज्यांनी पैसे देत त्यांना दुप्पट पैसे होत असे त्यांचे अभिमान हे आहेत. हिशेब तर आम्ही कोणाकोणाकडे मागत नाही, कारण जो पैसा खर्च झाला तो सदून खर्च झाला आहे. बाकी मला अनाम प्रेम, बाकी भक्तीबद्दल, माझ्या भक्तीबद्दल एक तुम्हाला सांगतो, समाजाकरता तुम्ही काहीतरी केले पाहिजे. हे आपल्याला व्यक्तिगत जीवनात समाजाकरता करता येत नाही, म्हणून हे अनाम प्रेमचे कार्यक्रम आहेत. कुठेही जा समाज, आणि तिथे तुम्ही तुमचं नाव विचारलं जाणार नाही, काही प्रसिद्धी येणार नाही, हे खरं. हे झालं की मी सांगतो की तुम्ही दिवसातनं एकदा तरी एक तरी विचार वाचला पाहिजे, दादांचं अमृत वचन वाचलंच पाहिजे. मी असं सांगत नाही ते विचार तुमच्या वागण्याचा आणण्याचा प्रयत्न करा, ते दादाजीच करणार. कारण मी दादाजींचे हटवागे करिता शोधा शोधो अधिक होई तो दुर्बोध. तुम्ही हटयोग केला नाही मी करणार बघूया, ते दुर्बोध होणार. तुम्ही हे सगळं करतात, तुमचं नाव घेतो. आणि मग फावल्या वेळात एक दादाजीचा अभंग झाला पाहिजे बस. आणि जिथं जिथं दादांची आरती आहे तिथं तिथं तुम्ही गेले पाहिजे. कुठेही आरती आहे तिथं गेले पाहिजे. आणि तिथं गेले पाहिजे म्हणून जाऊन जेवणाकरता नाही, आपण सगळे तिथं काम करावं बस. आणि तिथं हा त्याचा त्याचा हा अजिबात नाही. कोणी शत्रू असेल आणि त्यांच्या दादांची आरती असेल तिथं जायचं. समजा तो शत्रू आपल्याला विष घालणार आहे, ते विष देखील अमृत येणार आहे, हे लक्षात ठेवा.
Shree sadguru Adaneshwar समर्थाय नमः.